कीर्तन चालू झालं 7:10ला, 9 वाजायला आले. कसा वेळ गेला कळाला नाही. अजून तर फाउंडेशन पर्यंतही नाही आपण. आणि माझी कीर्तन अशीच आहे, कुठं चालू होतात कधी. हे मला म्हणले आमचे निंबाळकर दादा, विजूदादाच ना, काय सचिन दादा, सचिन दादा मला म्हणले तुम्ही लवकर उरका, लोक बसतील का नाही. म्हणलं फक्त माझ्या ताब्यात देऊ, तुम्ही चिंताच करू नका. त्यांना वेळ कुठं. आणि ही वैतागली आहेत बरं, घरी जाऊन तरी काय करायचंय, तोच नवरा, तीच बायको, तोच फ्लॅट, तीच भांडणं, बाकी काय नाही, वेगळं काय. ती तर माझ्या हातात आली की सरळ होते ती. एक तास त्याला काय, 1-1.5 तास घालवायला, यालाच कीर्तन म्हणायचं महाराज. ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तने. खरं सांगा, तुम्हाला कुणाला आठवलं 1-1.5 तास बँकेत आपल्या नावावर किती पैसे आहेत? कोणाला आठवलं लोहगावमध्ये कुठं घर आहे? कोणाला आठवलं 1-1.5 तासात तुमचं नाव काय? आणि याचंच नाव कीर्तन आहे. विठाला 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 विठाला. दिला थोडा पोरांनी त्रास, पण ती आपलीच आहे. आता काय करत. इंदुरीकर म्हणतात अपघातानं झाली, आपली आपलीच म्हणून सांभाळायची. आता इंदुरीकरांचं आमच्यापेक्षा वरचं तंत्रज्ञान आहे थोडं. आम्ही ज्ञानेश्वरीला धरून चालतो, त्यांची ज्ञानेश्वरी स्वतंत्र आहे. त्यांनी ते असले की त्यांनी ते बरोबर सांगत येतात, आपल्याला नाही बोलता येत एवढं. ऐका, पण आपली दिला त्रास जाऊ द्या, सांभाळायची आपली म्हणून. 152 चॅनल वाट पाहतात त्यांची, आपण एकटा किती पुरणार त्यांना. बरं, घरात जेवताना सुद्धा टीव्ही त्यांच्या आहे का नाही मला सांग. काय मला तर कळना. आणि मोबाईल सारखा हातात, सारखा मोबाईल. काल त्या मोबाईल ज्यानं निर्माण केलं त्याची पोस्ट आहे पहा, ते म्हणतोय मला पश्चाताप झाला हे डायस निर्माण करून. 0 ते 11 वय वर्ष पोरांचे डोळे गेलेत, खेळायचं विसरली ती. ग्राउंडवर गेली तरी मोबाईलच खेळतात, हे दुर्दैव आहे. आणि दुर्दैव आहे महाराज हे मोबाईल. मला सांगा महिला वर्ग, तुमचं पोरगं पहिलं रडलं तर तुम्ही काय करायचे? जवळ घ्यायचे. अरे तुमचं पोरगं तुम्हाला गर्भातच ओळखत होतं ना. आता आईचं पोराचं प्रेमच राहिलं नाही, याचं कारण काय तुम्हाला सांगू. पहिली बाळंतपणच 4-4 दिवस चालायची. हे डॉक्टर नव्हतेच, एखादी सुईना आणून ठेवायची, 4 दिवसानं ती घरी मुक्कामी, आणि मग आई मोकळी व्हायची. नाळा वाट लेकराला कळायचं की माझ्या आईनं किती वेदना सहन केल्या माझ्या जन्मासाठी, आणि ते लेकरू आईवर प्रेम करायचं. आता तसं काय राहील नाही. आताच्या पुरी अवघड आहे. थोडंसं पोट दुखायला लागलं, पोट शिजर होतं, कापसासारखं पोरगं उचलून घेतलं जातं. पोरालाही कळत नाही कधी जन्माला आलो, आणि आईलाही कळत नाही बाळ कधी जन्माला घातलं. सांगा, त्याच्यामुळं प्रेम राहिलं नाही. आताच्या पोरी अजिबात त्रास सहन करून घेत नाही. काय त्यांना कोथिंबीर आणायला पाठवलं तर काँग्रेस घेऊन येतात ते.
त्यांना काय कळन मला सांगा, काय कळतंय आताच्या पोरींना? काही कळत नाही. आणि दुर्दैव असं आहे, सकाळी लवकर उठत सुद्धा नाही आहो त्या. मला सांगा, उठतात का? त्या जुन्या म्हाताऱ्या पहिल्या कोंबड्याला उठायच्या. पहिला कोंबडा कधी आरवायचा? हा, आताच्या पोरींना माहीतच नाही. कोंबडा आरवलं तरी मान मुरगळून झोपतील त्या. आता कोण उठतंय मला सांगा? आता लक्ष्मण लवकर उठतो. लक्ष्मी 10 वाजता. लक्ष्मण त्याचा तोच पाणी तापितो, त्याला वाटतं मरू दे, कशाला डिस्टर्ब करायचं. त्याचं तेच आंघोळ करतंय, मग किचन काही त्याचं तेच जाते. त्याला वाटतं एक कप चहा करायचा काय आणि 2 कप करायचा काय. 2 कप करते आणि हे कप घेऊन तिकडं बेडरूम का जाते तिच्या. ती झोपलेलीच, त्याला बेड टीका काय म्हणतात, पारुशा तोंडानं पेतात ते. हा, आणि मग तिला म्हणते उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. किती दुर्दैव आहे मला सांगा. अरे जो सूर्याचं तोंड पाहायला उठतो ना, आरोग्य निरोगी राहत नाही तो, तो रोगी होतो आणि दारिद्र्य त्याला लवकर येतं. सूर्य उगवायच्या अगोदर मलमूत्र विसर्जन झालं पाहिजे, भागवत सांगतं. कुठं राहिलं आमचं टीव्ही पाहता पाहता खाता रे. मला सांगा, संडास कसं धुवावं हे टीव्हीवाल्यांनी सांगावं का आम्हाला? त्या कमोडवर हार्पिक ओतलेलं आहे आणि घरातले सगळे जेवायला बसलेत आणि आई पप्याला वाढीतील. पप्या पाहतोय, आई पप्याला म्हणते पप्या भाजी देऊ, आणि पप्या पाहतोय संडास कसं साफ करायचं. अरे बाबा बाबा बाबा, आहार शुद्धी सत्वशुद्धी सत्वशुद्धी ध्रुवमती ध्रुवमती स्मृती लंबा, कसं राहिलो हे सगळं मला सांगा. आणि तुमच्यावर बंबार्डिंग केलं हो. टीव्ही म्हणजे काही नाही खरं. अमिताभ बच्चन तरुण होता तो कधीच हिरो झाला नाही, कधीच झाला नाही. बघा ते म्हातारपणात हिरो झाले. तुम्हाला सारखं बंबार्डिंग केलं, बिग बी बिग बी. तो मोती साबण आहे ना, वर्षातून 15 दिवस जाहिरात करतो, उठा उठा शबास, तुमचं पाठच आहे. याड सुद्धा दिवाळी साबण मागत येतो आंघोळीला, त्याशिवाय आंघोळ करीत नाही याड. ते म्हणते मोती आणा तवा करतो. इतर दिवशी कुठं आत्महत्या करते ते माहित नाही, पण महिनाभरच जाहिरात करते आणि वर्षभराचं इन्कम घेऊन जाते ते. याला जाहिरात म्हणायची. म्हशीच्या पुढे जाहिरात लावली ना, कुछ मिठा हो जाय, कुछ मिठा हो जाय, कुछ मिठा हो जाय. संध्याकाळी पाटी भरून कॅडबरी ठेवली तर तोंड लावित नाही, पण माणसाच्या पुढे काही जाहिरात करा ते संध्याकाळी शोधायला जाईन तिकडं पुण्यामध्ये. हा, किती किती दुर्दैव आहे मला सांगा. आता टीव्ही लावा, ते अमिताभ बच्चन लगेच येते, पैसे कसे कमवायचे सांगा, कोण बनेगा करोडपती. परत 10 मिनिटांनी येते, कमावलेले पैसे घरात ठेवू नका, सोनं घ्या, कल्याण ज्वेलर्स. परत 10 मिनिटांनी येते, घेतलेलं सोनं घरात ठेवू नका, गहाण ठेवा, कुठं? मुथूट फायनान्स. परत 10 मिनिटांनी येते, जर मुथूट फायनान्सचे हप्ते गेले नाही तर टेन्शन घेऊ नका, नवरत्न तेलानं डोक्याची मालिश करीत राहा. अरे त्या जाहिराती पाहा, तुम्ही जाहिराती पहा ना, तुम्हाला असं गुंतवलंय, काय केलंय आणि तुम्हाला कळत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मोबाईल सुद्धा आहे ना फार चांगला नाही. म्हणजे पहिली आई ना पोराला जवळ घ्यायची, तिला त्या लेकराला कळायचं माझ्या आईचं हृदय शांत व्हायचं. आता पोरग रडायला लागलं तुम्ही काय करताय? मोबाईल देता, वा शबास. आणि आता अजून एक दुसरी आई आली, कार्ट किती बुंबलू दे, ही मोबाईल घेऊन बसलेली. काल तर कुत्रण पोरग शेजारी बाटली दूध भरलं आणि व्हॉट्सअप पाहता पाहता कुत्र्याच्या तोंडात बाटली दिली तिने आणि पोरग रडते. अरे अरे रे, किती दुर्दैव. मला सांगा, पूर्वी एक गाणं होतं तुम्हाला माहितीये ना, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग, आज माझ्या पाडसाला झोप काग येत. त्याच्यामध्ये थोडस मॉडिफिकेशन केलं मी बघा. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या पोस्टला लाईक काग येत नाही. तवर सकाळ झाली, गेलो बॉम्बा लाव. फार कठीण पण आभासी जीवनात जगता रे तुम्ही. म्हणून पहा, आपल्या सगळ्या वाटण्या होतात, सगळ्या, मोठ्याला एवढं, धाकल्याला एवढं, थोरल्या एवढं. देव म्हणतात मी माझी वाटणी केली, मी सगळं दिलं, कृतज्ञता म्हणून माझं शरीर सुद्धा मी लक्ष्मीला दिलं. मग खाली काय राहिलं? ऐका, खाली राहिलं हाच ज्ञानाचा विषय बरं का. ही बुद्धीची हत्यार आहे. विचार मागुता पाऊली रेगे, तर्क, प्रज्ञा, विचार ही बुद्धीची हत्यार आहे. ऐका, देवानं सगळ्यांना सगळं दिलं, पण हरिभक्तासाठी स्वतःची एक वस्तू ठेवली जी आज दादा भोगतायत आणि म्हणून सुखी आहे, म्हणून आनंदी आहे. ऐका, कोणती वस्तू आहे? तैसेची सुख साजूक. काय ज्ञानोबरायांनी शब्द वापरला, साजूक शब्द बरं का, हा जगातला श्रीमंत शब्द आहे. तैसेची साजूक सुख. आपण खातो तो डालडा, काय खातो? डालडा. आणि हरिभक्त खातो ते साजूक सुख. तैसेची साजूक सुख माझी या भक्ता लागी देख. माझ्या भक्तासाठी मी ठेवलं राखीव. कसं ठेवलंय? हे दोन शब्द लोहगावकरांना कळाले ना, तसं लोहगावकरांचं माझं नातं फार वेगळं आहे. 5-10 वर्षापूर्वी तर 2-2.5 हजार लोकांनी माळा घातल्यात माझ्या हस्ते. ज्यावेळी तुकाराम महाराज चरित्र झालं त्यावेळची म्हणजे लोहगाव मला वेगळं आहे असं काही नाही, पण लोहगावकर बुद्धिवान आहे. तुकोबरायांचं आजोळ घर आहे इथं. ऐका, तैसेची सुख साजूक माझी भक्ता लागी देख, माझ्या भक्तासाठी मी ठेवलं. ऐका, आणि म्हणून तो दिसताना दिसतो एकटा, जरी शरीर संगी असे, काय असे? ऐका, तो दिसतो शरीर बरोबर आहे, पण तो शरीराचा नाही, तो शरीराचा नाही. लेकरांसाठी जगतो तो बाप आहे. ऐका, समाजासाठी जगतो तो बाप आहे. काळूराम दादा कसे जगले असतील? शरीर जरी संगी असे परी चैतन्य भरला दिशे. काय ज्ञानोबरायची भाषा आहे. आणि परब्रह्मीची कसे काय हा तुकडा कळणं फार अवघड आहे, ही ओवी फार अवघड आहे. कळाली ना, तुमच्या जीवनाचं सोनं झालं. ऐका, ज्ञानेश्वरी इतकी सोपी नका. Socrates, Einstein, Aristotle, Spinoza, Darwin, Lenin, Spinoza हे सगळे कळतील तुम्हाला. ज्ञानेश्वरी कळणं फार अवघड आहे. म्हणले तो परब्रह्मची कसे, देव एका बाजूला ठेवायचं आणि त्याला एका बाजूला ठेवायचं. अरे तो परब्रह्मेची कसे चैतन्य भरला असे. अरे त्याचं जीवनच शरीरासाठी नाही तर जगासाठी आणि कुटुंबासाठी असतंय आणि पांडुरंगाच्या प्रेमावर जगतंय आणि त्याच्यामुळे त्याला उणेपणा नाही अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
काय उणे माझ पांडुरंगा पायी, काय उणे मज पांडुरंगा पायी, काय.